Ten seconds gone. Athlete pass.
Salute Indian Army Girish Dada Patil, उपसरपंच, group ग्रामपंचायत चिंचवली खांडवे.
Athlete number eleven, start. eleven. On the center of the stage. Your time starts now.
तर नक्कीच या ठिकाणी एक अ, मेगा सन्मान आपण अ, सत्कार या ठिकाणी करणार आहोत. कुणबी सेना प्रमुख आदरणीय विश्वनाथ पाटील यांना आपण अ, या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी अ, अशोकजी पाटील यांना विनंती करतोय की अ, आपल्या शुभ हस्ते आपण शुभ सन्मान या ठिकाणी संपन्न
साहेबांना विनंती आहे की व्हीआयपी डायस मध्ये बसून आपण या स्पर्धेचा आनंद घ्यायचा आहे.
twenty seconds gone.
करायचा आहे.
आदरणीय सन्माननीय विश्वनाथजी पाटील साहेबांना आपण विनंती करतोय, व्हीआयपी डायस मध्ये स्थानापन्न होऊन आपण या स्पर्धेचा आनंद घ्यायचा आहे.
नक्कीच काही सन्मान होतोय कुणबी सेना प्रमुख माननीय श्रीमान विश्वनाथ दादा पाटील साहेबांचं
Stop. Athlete number twelve. Gentleman number twelve. Your time starts now.
मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. Welcome Vishwanath Dada Patil, सुस्वागतम. कुणबी सेना प्रमुख माननीय श्रीमान विश्वनाथ दादा पाटील साहेब, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
त्याचप्रमाणे आहे आपलं गिरीशदादा पाटील यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
सर्वांना नम्रतेची विनंती असेल की कृपया भोजनाचा आस्वाद सर्वांनी घ्यायचा आहे. मित्रांनो, आपण अनुभवत आहात salute to Indian Army Girish Dada Ashok Patil, उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत चिंचवली खांडपे यांच्या वाढदिवसानिमित्त उपसरपंच श्री दोन हजार चोवीस हे दुसरं वर्ष आहे. दादांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यस्तरीय शरीरसौष्ठव स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.
दरम्यान दादांना शुभेच्छा देण्यासाठी अ, खांडपेगावचे आदरणीय शशिकांत पाटील यांच्या या ठिकाणी शुभ आगमन.
We'll have half off, half off लेंगे.